नको नको.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
जिल्हा कार्यालयाच्या समोर जो निषेध आंदोलन करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत, त्या मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज जे काय आपण हे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या आंदोलनाची थोडक्यात मी प्रस्तावना करतो. मी भारतीय जनता पार्टी Solapur शहर जिल्ह्याचा सरचिटणीस डॉक्टर शिवराज सरतापे बोलतो. आज गेल्या काही दिवसापासून आपल्या पूर्ण प्रदेशामध्ये आणि Solapur शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काय पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू झालेला आहे, तर त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला आम्ही जुने कार्यकर्ते, पदाधिकारी सक्त विरोध करत आहोत. त्या विरोध करण्याचं कारण एकच आहे, पक्षप्रवेश झालाच पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे आणि पक्षाचा विस्तार झाला पाहिजे. ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आणि आम्ही सहमत आहोत. परंतु असा पक्षप्रवेश करत असताना ज्या कुणाचा प्रवेश आपण करून घेणार आहे त्या व्यक्तीचं चारित्र्य बघितलं पाहिजे, त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप आहेत का त्या आरोपाची शहानिशा केली पाहिजे. आणि असा प्रवेश करताना ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्या भागातील लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊनच हा प्रवेश करावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि ह्या विनंतीच्या उद्देशाने आम्ही आज एकत्र आलेलो आहोत.
की आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पक्ष वाढायला, पक्षाचा विस्तार व्हायला आमचा विरोध नाही आहे, पण पक्षात येणारे लोक कुठल्या पद्धतीचे असावे, कशा पद्धतीचे असावे, या गोष्टीसाठी आमचं हे आंदोलन आहे. ज्या लोकांच्या विरोधामध्ये हे आमचे सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून लढतायत, हे अनेक कार्यकर्ते आमचे भांडतायत, त्या लोकांना या ठिकाणी पक्षात घेतल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे. त्यासाठी हा आवाज उठवतोय आम्ही, त्यासाठी हे आंदोलन आहे. आपल्या सगळ्याला माहीत असेल की अजून पक्षात प्रवेश व्हायचा आहे, पण आता सांगत सुटलेत, हे महापालिकेचे प्रभाग आमचे आहेत, हे जिल्हा परिषद आमचे आहेत, हे पंचायत समिती आमचे आहेत. हा कुठला नाही. जो कार्यकर्ता खस्ता खाल्ला, जो कार्यकर्ता चिवडा खाऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार केला, ज्या कार्यकर्त्याने या ठिकाणी माळरानावर जाऊन, झोपडपट्टीत जाऊन, वेगवेगळ्या भागात जाऊन पक्षाचा झेंडा रोवला, हा त्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि त्या कार्यकर्त्यांचा हा अन्याय दूर व्हावाच म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करतोय.
मला या ठिकाणी तमाम Maharashtra तले आमच्या सर्व आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांना सांगायचंय, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा पक्ष विस्ताराला विरोध नाही आहे, पण पक्षात कशा पद्धतीचे लोक घेतले पाहिजेत, कशा चारित्र्याचे लोक घेतले पाहिजेत, या गोष्टीला मात्र आमचा आग्रह असेल. आपणाला या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे, दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडून, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून, प्रत्येक नगरसेवकाकडून, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याकडून, प्रत्येक पंचायत समितीकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सदस्याकडून की आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण पक्षात प्रवेश देत असताना आम्हाला जनतेसमोर जाताना आमची मान झुकू नये, आम्हाला जनतेसमोर गेल्यानंतर ताट अभिमानाने भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी भूमिका मांडता यावी, अशा प्रकारचा प्रवेश द्यावा, एवढीच मी या वरिष्ठांना विनंती करतोय आणि थांबतो. धन्यवाद.
30 वर्ष ग्रामपंचायतला मेंबर सुद्धा होऊ दिलं नाही त्या माणसाने आपल्याला, काय पोलिओ एजंट होऊ दिले नाहीत, एवढा त्रास आम्हाला दिलाय, आम्हाला सोसायटी सदस्य करून घेतलेला नाही. यंदा आता शेतकऱ्याचं सगळं वाटोळ झालंय, ऊसाचे बिलं दिले नाही ते आम्हाला, आमचा ऊस घालून मूठभर साखर तुम्ही दिली नाही खायला. दिवाळी आमचे कसं सुटका झाले झाले, कसं तरी लोकमंगलच्या फाउंडेशननं थोडंफार दिलं, आम्ही खाल्लं म्हणून आमची दिवाळी झाली, तर आमची दिवाळी नव्हती, आमचा शिमगा होता. आणि आज तर त्या माणसाला घेऊन जर तुम्ही इकडे हे करत असाल तर पक्षाचं वाटोळ होईल, एकटे एक दोघांचं वाटोळ होणार नाही, पक्षाचं वाटोळ होईल. आम्ही निष्ठेनं राहिलोय, आम्ही निष्ठेनं राहिलोय. आज आमच्या पक्षाला काय बघतं ते आरसा म्हणून पक्षाला बघतं ते आरसा म्हणून, का तर पाक आहे म्हणून. पाक माणसाच्या जागी जर तुम्ही गोष्ट माणसं घेतले तर पक्षाचं Solapur जिल्ह्याचं वाटोळ होईल. वाटोळ करू नका, आम्ही शेतकरी आहे. तुमचं वाटोळ झालं तर शेतकऱ्याचं वाटोळ झालं, शेतकऱ्याचं वाटोळ झालं तर देश वाटोळ होईल. काय आज 30 वर्षाखाली आपल्या पक्षाला काय परिस्थिती होती, ही लोक त्यावेळेस आपल्याला मुंडकं सुद्धा वर करून दिलं नाही, मुंडकं सुद्धा कुठे पोलिओ एजंट होऊ दिलं नाही ते आमच्या गावात तिऱ्यात पोलिओ एजंट आम्हाला सोसायटीचा सदस्य सुद्धा करून घेतलं नाही, तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही. आज आम्हाला दिवस चांगला आले ते काय, आज दिवस चांगला, खऱ्याचं 100 वर्ष टिकतं, खोट्याचं 12 वर्ष उलटा पालटा होतं, तसं झालंय. फक्त आता घेताना माणसं विचार करून घ्या, कसे बी घेऊ नका. बुडत्या नावात कोण बसत नसतंय, वाहत्या नावात बसते ते. काय चालू बैलाचे शिंग कोण बी धरताय, बशा बैलाचे शिंग तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला पाहिजे होतं. ज्यावेळेस आपला पक्ष होता नाही तेव्हा तुम्ही पक्ष द्यायचं होतं, तेव्हा काय आला नाही, तेव्हा तुम्हाला पक्ष दिसला नाही, तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही. तुम्हाला जनता दिसायला पाहिजे होती तेव्हा. मी जनतेसाठी आलो, मी आमच्या भल्यासाठी आलो, तुमच्या भल्या तेव्हा जनता नव्हती का तेव्हा? आता जनता आली काय, आता लोक आली काय, आताच गोरगरीब आली काय?
आणि त्याला खूप त्रास झालेला आहे. आणि या त्रासामध्ये तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहीत आहे की आपण पक्षवाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहीत आहे. आणि नेत्यांची वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाहीये. आमच्या आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्षप्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावर, असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये. कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
हे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी घेतलेला निर्णय आहे, ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही आहे.
नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे. मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये. मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये आणि माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठलाही कसं त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी असावा.
उभारणार कुठं मी? कधी सांगितलं तू? कसं सांगितलं उगाच?
आयरा गैरा सैरा जर येऊन आमच्यावरती जर नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य नाही. इथं कुठलाही नेता नाही, इथं जो बसलेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गावगाड्यामध्ये ज्या कार्यकर्त्याने लाट्या खाल्ल्या, त्यांच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष केला, त्यांच्या विरोधात आतापर्यंत लाट्या काट्या खाल्ल्या, तो कार्यकर्ता इथे येऊन बसलाय. आणि हा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये अशा पक्षप्रवेशाला 100% विरोध करणार. आमचा विरोध हा जिल्ह्यातील सर्व जे काही लोक आहेत, जे बाकीच्या पक्षातून येऊन आमच्या पक्षामध्ये घुसखोरी करत आहेत, त्या सर्वांना आमचा विरोध आहे. आमचा विरोध कुठल्याही नेत्याला नाही. आमच्या वरिष्ठांना आम्ही एवढं सांगू इच्छितो, आमच्या भावना आहेत, आमच्या भावना आम्ही कुणासमोर मांडणार? आम्ही आमच्या वरिष्ठासमोर आमच्या भावना मांडू शकतो.
चारही आमदारांना विरोध आहे, चारही माजी आमदारांना विरोध आहे का?
आमचा विरोध सर्वांना आहे. जे कोणी आमच्या पक्षामधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती येऊन जर आमच्यावरती नेतृत्व प्रस्थापित करू शकत असतील, अशा सर्वांना आमचा विरोध आहे. आणि
दिलीप मानेंना विरोध आहे का समर्थन आहे तुमचं?
म्हणजे भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांवर बाकीचा विश्वास नाही का?
आम्ही कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही, कारण विषय असा आहे की आता जी आमची लढाई आहे ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे. इथला जो कार्यकर्ता आहे, इथल्या कार्यकर्त्यांनी गावगाड्यामध्ये संघर्ष केलेला आहे, त्यांच्या लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत. अहो, आज आम्हाला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना साधी सोसायटी मिळाली नाही, कुणाला रेशनचं धान्य मिळालेलं नाही.
कुणामुळे नाही मिळालं?
का तर फक्त तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून. आणि जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांचीच जर सतरंजी उचलायची वेळ येत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.